ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जय श्रीराम, जय शिवराय. बांगलादेश येथे हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने ए, सोलापूर येथे मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी निषेधार्थ मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये सर्व हिंदू बांधवांनी सहभागी व्हावं. सात रस्ता येथे वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याजवळ सर्वांनी एकत्रित जमायचं आहे. मी देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. बांगलादेश येथील आपल्या हिंदू बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हावे ही विनंती करतो. जय श्रीराम, जय शिवराय. बांगलादेश येथे हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने ए, सोलापूर येथे मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी निषेधार्थ मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये सर्व हिंदू बांधवांनी सहभागी व्हावं. सात रस्ता येथे वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याजवळ सर्वांनी एकत्रित जमायचं आहे. मी देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. बांगलादेश येथील आपल्या हिंदू बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हावे ही विनंती करतो.